आता आपल्या जवानांपेक्षा असे गुंड अ, जे आहेत पॉप्युलर होत आहेत आणि गुन्हे करतायत आणि अक्षरशः ते पो पोलीस स्टेशन जेलमधून सुटून सुद्धा येत आहेत. आता पुण्यातील जो कुख्यात गुंड आहे, आपण त्याला प्रतिष्ठित गुंडच म्हणूया आता. तर हा गुंड जो आहे याने काय केलं की भाजप नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या निकटवर्तीय देवेंद्र जोग यांना मारहाण केली. मग Pune पोलिसांनी अ, त्याला अटक केली आणि अटक केल्यानंतर फरशीवर बसवलं. फरशीवर बसवल्यानंतर सुद्धा अ, जे अनेक लोकांनी अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की याच्यावर तुम्ही नक्कीच विचार कराल. ही संपूर्ण घटना आज आपण बघूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता काय घडलं होतं पहा. पुण्यातील कोथरूड परिसरात शिवजयंतीच्या दिवशी मुरलीधर मोहोळ यांचा निकटवर्तीय असलेला देवेंद्र हा जो तरुण होता त्याला मारहाण केल्याप्रकरणी गजा मारणेला अटक केली. या मारहाणीत तरुणाच्या नाकाला आणि पायाला गंभीर दुखापत झाली होती. या प्रकरणी तीन आरोपींना अटक करण्यात आलं. त्यापैकी ओम, त्यानंतर जो होता दुसरा किरण आणि अमोल या तिघांना अटक तिघांना अटक केल्यानंतर मारहाण प्रकरणी केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषद घेऊन Pune पोलीस यांना यांच्यावरती नाराजी दर्शवली आणि गंभीर टीका केली. त्यानंतर पोलिसांनी तपासाला त्यांनी तपास फिरवला, त्याला वेग वाढवला आणि त्यानंतर गजा मारणेला अटक केली आणि तो हजरसुद्धा झाला आणि पोलिसांनी गजा मारणेला इतर गुन्ह्यांप्रमाणे खाली फरशीवर बसवलं. गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. त्यानंतर गजा मारणेवर मकोका लावण्यात आला, त्याच्या टोळीवर मकोका लावण्यात आला आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण असं घडलेलं आहे. मग अनेक लोकांनी अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की हे फक्त दाखवण्यासाठी आहे, मकोका लावलेला आहे, परंतु तो सुटणारच आहे, कारण की यामध्ये सर्व राजकीय राजकीय लोक त्याचबरोबर पोलीससुद्धा सामील असतील, कारण की आजपर्यंत गजा मारणेने अनेक गुन्हे केलेले आहेत. मग त्याच्यावर आतापर्यंत तो फिरतच आहे, त्याचबरोबर अनेक गुन्हे करतच आहे. मग हे कशासाठी? अनेक लोकांनी अशाच प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्याला फरशीवर खाली फक्त बसवणं हे फक्त नाटकं आहेत आणि त्यानंतर तुम्ही त्याला सोडून देत चाल, असंच अनेक लोकांचं मत येत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.